नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माजी वन मंत्री संजय राठोड यांच्या गुवाहाटीच्या सारीपाठाच्या खेळानंतर नेर येथील विश्रामगृहात चोख बंदोबस्तात बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये गुवाहाटीपासून तर मुंबईपर्यंतच्या घडामोडीची चर्चा शिवसैनिकात आणि आमदार राठोड यांच्या उपस्थितीत बंद दरवाजात झाली. आमदार संजय राठोड यांची कारकीर्दही शिवसैनिकांपासून तर जिल्हाप्रमुख, आमदार आणि नंतर कॅबिनेट मंत्र्यापर्यंत पोहोचली. या दरम्यान आमदार राठोड यांनी सर्वसामान्य माणसांच्या मूलभूत सुविधापासून तर त्यांच्या आरोग्यावर सर्वात जास्त भर दिला आहे. दरवर्षी आरोग्य शिबिर, अपंगांना सायकलीचे वाटप, निराधारांना पेन्शन, अंधांसाठी निशुल्क शस्त्रक्रिया शिबिर, गरजवंतांना घरकुल, गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक सोहळा या सर्व कार्यामुळे नेर, दारव्हा आणि दिग्रस मतदारसंघातील नागरिक आणि संजय राठोड यांचे संबंध फेविकॉलच्या मजबूत जोडाप्रमाणे असल्यामुळे आमदार संजय राठोड यांनी जरी बंडखोरी केली असती तरी आमदार राठोड यांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर नेर, दारव्हा आणि दिग्रस मतदारसंघातील मतदार आणि शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभे आहे. इतर मतदारसंघातील बंडखोर आमदारांच्या विरोधात निषेध मोर्चा काढून प्रतिकात्मक पुतळे जाळण्यात आले, परंतु नेर, दारव्हा आणि दिग्रस मतदारसंघाच्या आमदार राठोड यांच्या प्रेमापोटी कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. शिवसैनिकाला असा विश्वास आहे की आमदार संजय राठोड यांना कुठल्याही परिस्थितीत मंत्रिपद मिळणारच आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर नेर, दारव्हा आणि दिग्रस मतदारसंघाचा विकास हा आजच्यापेक्षा उद्या दुप्पटीने होईल असा दृढ विश्वास असल्यामुळे आमदार राठोड यांच्या विरोधात एकही शिवसैनिक गेला नाही. आमदार राठोड हे प्रवाहातच राहावे, आज जरी आमदार असले तरी उद्याचे ते नक्कीच मंत्री असतील असेही शिवसैनिकात बोलले जाते.
महाराष्ट्रामध्ये जे नुकत्याच घटना ज्या घडल्या त्याच्यामध्ये आम्ही जे चाळीस विधानसभा सदस्य आहोत, जे शिवसेनेचे होतो आहे आणि समोरसुद्धा राहणार आहे, तर आमच्यावर बंड केला किंवा आम्ही बंडखोरी केली अशा पद्धतीची जी भूमिका आपल्या चॅनलच्या प्रतिनिधींनी मला विचारली, तर मी अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आम्ही बंड किंवा बंडखोरी केली नाही, आम्ही उठाव केला. कारण विधानसभा निवडणुका जेव्हा आम्ही लढलो त्यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती आमची होती, युती म्हणून विधानसभा लढलो. निवडणुका झाल्यानंतर आम्ही सर्व विजयी झाल्यानंतर आमच्या पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी अशी भूमिका घेतली की आता आपण भाजपसोबत न जाता काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी निर्माण करायची आणि त्या माध्यमातून सत्ता स्थापन करायची. शिवसेना पक्षप्रमुखाची ही भूमिका असल्यामुळे इच्छा नसताना सुद्धा आम्ही त्यांना त्यांना विरोध करू शकलो नाही आणि आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी झालो.
खरं तर शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे आमच्या कुटुंबाचे प्रमुख आहे. त्यांच्या मनाबद्दल आमच्या मनामध्ये आदर होतं आहे आणि समोरसुद्धा राहणार आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही सर्वांनी अनेक वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि आजही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्याच विचाराचे पाईक किंवा शिवसैनिक म्हणून आमची भूमिका समोरसुद्धा राहणार आहे. अशा वेळेस जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये झालं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष सोबत आल्यानंतर त्यांची जी वागणूक आहे किंवा माननीय उद्धवजींनी कोरोना काळात किंवा त्यांची प्रकृती बरोबर नसल्यानंतर ज्या पद्धतीचं काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी मंत्र्यांनी किंवा त्या दोन पक्षाच्या सर्व पुढाऱ्यांनी कारभार केला, त्याच्यामुळे मी आणि माझे सर्व सहकारी अतिशय नाराज झालो. ही भूमिका जेव्हा आम्ही आमच्या शिवसेना पक्षाचे गटनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे मांडली तेव्हा त्यांनीसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना ही भूमिका वारंवार समजून सांगण्याचा प्रयत्न केला की काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आपले आमदार आता युती तोडा, आघाडी तोडा अशा पद्धतीची भूमिका मांडत आहे आणि युतीमध्ये आपण ज्यांच्यासोबत लढलो त्यांच्यासोबत सरकार स्थापन करा ही भूमिका त्यांनीसुद्धा वारंवार पक्षप्रमुखाकडे मांडली. परंतु पक्षप्रमुखांनी खरं तर हे कानावर घेतलं नाही आणि म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, कारण ते शिवसेना विधिमंडळ पक्षाचे आमचे नेते आहेत, त्यांच्यासोबत आम्ही चाळीस आमदार खऱ्या अर्थानं हा उठाव केला आणि ही भूमिका.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.